निवडणुकीच्या काळामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जेवणाची काळजी घेत नाहीत अशी तक्रार केली आहे खुद्द Amruta Fadnavis यांनी. आता प्रचाराच्या दरम्यान Amruta Fadnavis मुख्यमंत्र्यांना रोज घरचा डब्बा आणि पाण्याची बाटली देखील देणार आहेत. Amruta Fadnavis यांच्याशी या संदर्भात आम्ही बातचीत केली.
आपल्यासोबत Amruta Fadnavis मॅडम आहेत. अमृताजी, जसलोक हॉस्पिटलमध्ये आरोग्याच्या संदर्भातल्या उद्घाटन कार्यक्रमासाठी तुम्ही आला होता. निवडणुकीची धुमाळी आहे, भरपूर धावपळ आहे. मिस्टर सीएमचं हेल्थ चांगले राहण्यासाठी सध्या तुम्ही काही डाएट प्लॅन बनवला, काय नक्की सुरू आहे सध्या?
आज मला खूप खुशी आहे की मी जसलोक येथे आलेली आहे. हे 40पेक्षा जास्त वर्षांचं हॉस्पिटल आहे आणि लोकांची सेवा निरंतर करत आहे. आज यांचं एक सुपर स्पेशालिटी ICU जे एकदम इंटरनॅशनल लेवल्सचं आहे ते इनॉग्युरेट करताना मला खूप खुशी झाली आणि गरिबांना पण खूप या हॉस्पिटलमध्ये चांगली सेवा मिळते याची खुशी आहे. आणि तुम्ही जसं म्हटलं देवेंद्रजींकडे एवढं तर लक्ष देता येत नाही कारण ते इलेक्शनच्या कामांमध्ये खूप बिझी आहेत, तर ते आता देवच त्यांच्याकडे लक्ष देत आहे.
नाही, ते तुमचं ऐकतात का? डाएट प्लॅन ऐकत नाहीत असं तुम्ही अनेक वेळा सांगितलेलं होतं. ते निवडणुकीची प्रचंड धावपळ आहे, प्रचार सभा चालू आहेत, काय काळजी घेताय तुम्ही, काय सांगाल त्यांना?
थोडं बहुत जो त्यांना डब्बा असतो तो आम्ही चांगला बॅलन्स्ड असा त्यांच्यासाठी मील पाठवतो, पण बाकी ते बाहेर काय त्यांचं खाणं पिणं होतं याचा
त्याच्यावरती तुम्ही मर्यादा टाकल्या होत्या, पण खातात बाहेर अजून?
नाही म्हणतात, पण नक्की माहित नाही.
निवडणुकीच्या प्रचाराच्यासाठी काही डाएट प्लॅन बनवणार तुम्ही, काही लक्ष तुमचं काही असणार आहे त्यांच्यावरती की काही मर्यादा त्यांना घालून देणार? कारण हेल्थ बरी राहणं किंवा चांगली राहणं या सगळ्या रणधुमाळीत गरजेचं आहे.
मला वाटतं आता इश्यूज इतके वेगळे आहेत की त्याच्याकडे त्यांचं लक्ष नाही आहे. आमच्याकडनं आम्ही जसं करू शकतो की थोडा चांगला हेल्दी डब्बा देणं किंवा त्यांच्याबरोबर पाणी आसपास राहणं एवढं पाहतो, पण बाकी ते खूप बिझी आहेत आणि त्यांच्या हिशोबाने जे मॅटर्स ते डील करतायत ते खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, तर स्वतःकडे त्यांचं लक्ष जात.
काय सांगाल निवडणुकांसाठी तुम्ही सगळ्या परिस्थिती बघताय, काय वाटतं, काय असतील रिझल्ट? मिसेस मुख्यमंत्री आहात तुम्ही महाराष्ट्राचे, काय दिसेल महाराष्ट्रातलं चित्र
नमो.
आणि महाराष्ट्रात
सगळीकडे पूर्ण देशात नमो, आता पण स्टेट इलेक्शन्स मध्ये पण निरंतर नमो. <laughs>
धन्यवाद. या होत्या आपल्या महाराष्ट्राच्या मिसेस मुख्यमंत्री Amruta Fadnavis. देशामध्ये नमोचंच चित्र असेल, महाराष्ट्रात नमो असेल, मात्र हे सांगताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांनी सांगितलेला डाएट प्लॅन ऐकत नाहीत अशी तक्रारही त्यांनी केलेली आहे. कॅमेरा पर्सन शाहीन सोबत पंकज दळवी, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.